31 तारखेला संभाजीनगरमध्ये मैदान होते आणि त्या मैदानामध्ये बकासुर आणि लखन ही जोडी पळणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे बकासुर, तुम्हाला मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की बकासुर आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही जोडी पळणार होती 5 लाखाच्या मैदानात, परंतु ती जोडी काय पळणार नाही, कारण बकासूरचा पायरा हा कॅन्सल झालेला आहे आणि बकासुर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जाणार आहे पळायला आणि तिकडच्या लोकांनी आमंत्रित केलेलं आहे आपल्या बकासूरला. नक्कीच आता बकासुर बघूया आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये लखन आणि बकासूरची जोडी पळणार आहे. कारण जेवढे पश्चिम महाराष्ट्रात त्याचे फॅन आहेत बकासूरचे, तेवढेच फॅन आपल्या बकासूरचे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. आणि खूप आनंदाचा दिवस असेल 31 जानेवारी, तिथं बकासूरची आणि लखनची जोडी पळणार आहे. आणि ही जर जोडी पळाली तर नक्कीच गुलाल घेणार, एक नंबर घेईल सांगू शकत नाही, कारण छत्रपती संभाजीनगरमधले बैल तुम्हाला माहीत आहेत कसे पळतात, त्यांचा कस कसा असतो आणि ती बैल महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात येऊन धुमाकूळ घालत आहेत. पण बघूया, शेवटी बकासुर आणि बकासुरच आहे आणि लखन तुम्हाला माहिती आहे, ही जोडी जर जिथं जिथं जमलेली आहे तिथं तिथं एक नंबर हा त्यांनी केलेलाच आहे. पण बघूया, शेवटी खेळ आहे, खेळाचा एक भाग आहे हारजीतचा. पण बकासुर 5 लाखाच्या मैदानात पळणार नाही. बकासुर हा छत्रपती संभाजीनगरला बुलेटचं मैदान आहे, त्या बुलेटच्या मैदानात पळणार आहे. नक्कीच बकासूरचा एक चांगला पायरा झाला आहे आणि त्या लोकांना बकासूर आवडतोय म्हणून त्यांनी आमंत्रित केलं, कारण त्यांना बकासूरला बघायचं होतं. कारण बकासूरला आपल्या इकडे 5 लाखाचं बक्षीस आहे, ते काय एवढं सांगली जिल्ह्यामध्ये आहे, तिथं नाही येणार. कारण तुम्हाला माहिती आहे बकासूर हा अख्ख्या महाराष्ट्राचा बैल आहे, लाडका बैल आहे. त्या लाडक्या बैलाला छत्रपती संभाजीनगरवाल्यांनी बोलावले आणि तिथं किती प्रेम भेटतंय त्या बैलाला आपण बघूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये 31 तारखेला बकासुर एक नंबर करणार. धन्यवाद.